बऱ्याच विद्यार्थ्यांना किंवा लॅबोरेटरी टेक्निशियन्सला सुद्धा कन्फ्युजन असते की नेमकं प्लाझ्मा आणि सिरम एक्झॅक्टली काय, कशाला म्हणायचं प्लाझ्मा आणि सिरम, ह्याच्यामध्ये बरेचसं कन्फ्युजन असते. बरं ठीक आहे, समजलं बी, पण त्याच्यामध्ये नेमकं एक्झॅक्टली प्लाझ्मामध्ये काय असते आणि सिरममध्ये काय असते आणि प्लाझ्मा केव्हा यूज करायचं आणि सिरम केव्हा यूज करायचं किंवा सेपरेट केव्हा होतं, त्याला ऑब्टेन कसं केलं जातं, ह्या गोष्टीबद्दल बरेचसे कन्फ्युजन आहेत. तर ते सगळे कन्फ्युजन मी आज आपल्या या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. तर पहा, प्लाझ्मा आणि सिरम दोन्हीमधलं एक साम्य, हे दोन्हीही फ्लुइड पार्ट आहेत, द्रव पदार्थ आहेत आपल्या रक्तामधले. आता रक्तामधले दोन्ही द्रव पदार्थ आहेत, पण सिरम हवं असेल तर आपल्याला ते मिळवण्यासाठी काय करावं लागतं आणि प्लाझ्मा मिळवण्यासाठी काय करावं लागतं, ह्या गोष्टी सर्वप्रथम आपल्याला क्लिअर होणं गरजेचं आहे. तर पहा, सर्वप्रथम आपण बघूया प्लाझ्मा आणि सिरम मधला फरक काय, हे आपल्याला आपल्या आजच्या व्हिडिओचा उद्देश आहे, आपल्याला क्लिअरच करून घ्यायचं नेमकं प्लाझ्मा कशाला म्हणायचं आणि सिरम कशाला म्हणायचं. तर पहा, प्लाझ्मामध्ये जर आपल्याला प्लाझ्मा हे सुद्धा फ्लुइड पार्ट आहे आणि सिरम हे सुद्धा फ्लुइड पार्ट आहे, द्रव पदार्थ आहेत, दोन्ही द्रव पदार्थ आहेत, पण आपल्याला भेटतील किंवा ऑब्टेन केव्हा करता येतील हे आपण सर्वप्रथम क्लिअर करूया. तर पहा, प्लाझ्मा जर हवा असेल तर आपल्याला जे ब्लड आपण कलेक्ट करणार आहोत ते ब्लड कसं असलं पाहिजे, कलेक्टेड ब्लड हे अनक्लॉटेड होल ब्लड गरजेचं आहे. अनक्लॉटेडचा अर्थ आपण ब्लड कलेक्ट केलं आणि ते जर क्लॉट झालं तर त्याच्यामधून आपल्याला प्लाझ्मा मिळणार नाही. ब्लड क्लॉट होऊ द्यायचं नाही. ब्लड क्लॉट होऊ द्यायचं नाही म्हणजे काय हो, हे जे ब्लड आहे हे ब्लड कसं आहे हो, अँटीकोॲग्युलेटेड ब्लड आहे, अँटीकोॲग्युलेटेड ब्लड आहे. आता अँटीकोॲग्युलेटेड ब्लड घेतला त्याचा अर्थ यामध्ये कोणतं तरी अँटीकोॲग्युलेट आपण जनरली काय करतो तो या ठिकाणी EDTA और हेपॅरिन अशा प्रकारचे अँटीकोॲग्युलंट्स आपण लॅबोरेटरीमध्ये यूज करतो. पण आता हे जे अँटीकोॲग्युलंट आपण यूज करणार आहोत ह्या दोन्हीपैकी एक कोणतं तरी अँटीकोॲग्युलंट किंवा कोणतंही, किंवा साधारणपणे आपण सोडियम सायट्रेट असेल किंवा सोडियम फ्लुराईड असेल, अशा प्रकारचे अँटीकोॲग्युलंट जर ह्या ब्लडमध्ये असतील तर ते ब्लड काय होणार नाही, क्लॉट फॉर्म होणार नाही, म्हणजे त्या ठिकाणी रेड ब्लड सेल्स किंवा बाकीच्या सेल्सची गुठळी तयार होणार नाही, कोॲग्युलेशन होणार नाही. आणि ब्लड क्लॉट नाही झालं त्याचा अर्थ काय, ते ब्लड होल ब्लड आहे, म्हणजे त्या ठिकाणी अनक्लॉटेड फॉर्ममध्ये होल ब्लड आहे. आणि त्या ब्लडला ज्यावेळेस आपण सेंट्रिफ्युजेशन करतो किंवा सेंट्रिफ्युज केलं जातं त्यावेळेस संपूर्ण सेल्स, रेड ब्लड सेल्स ह्या बॉटमला जातात डेन्सिटी जास्त असल्यामुळे. त्यानंतर एक दुसरा एक त्या ठिकाणी एक लेअर तयार होतो, त्या ठिकाणी ह्या असतात WBCs आणि प्लेटलेट, ज्याला बफी कोट म्हणून या ठिकाणी लेबल्ड केलं गेलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी RBCs आणि प्लेटलेट WBCs engage झाल्या बुळा त्या ठिकाणी तळाला, आणि सेपरेट फ्लुइडवरती जो तरंगत येतो तो आहे प्लाझ्मा. हा झाला प्लाझ्मा. ठीक आहे, जर आपल्याला सिरम हवं असेल तर मग आता काय करावं लागेल, हा फरक आपण नंतर बघूया. सिरम कशाला म्हणायचं, समजा एखाद्या पेशंटचं ब्लड कलेक्ट केलं टेस्ट ट्यूबमध्ये कलेक्ट केलं, पण ह्या टेस्ट ट्यूबमध्ये कोणत्याही प्रकारचं अँटीकोॲग्युलंट नाही, नॉन अँटीकोॲग्युलेटेड नॉन अँटीकोॲग्युलेटेड ब्लड आहे. ठीक आहे, म्हणजे या ठिकाणी हे ब्लड क्लॉट होईल, म्हणजे हे ब्लड त्या ठिकाणी पूर्णपणे क्लॉट झाले, क्लॉट फॉर्म झाले. ब्लडचं क्लॉट फॉर्म झाले म्हणजे काय, RBC, WBC, platelet जे काय हे रेड सेल्स या ठिकाणी अशा पद्धतीने गुठळी तयार होते, ब्लडचा क्लॉट तयार होतो. आता ब्लडचा रक्तपेशींचा क्लॉट कॉग्युलेशन झालेलं आहे, क्लॉट फॉर्म तयार झालेलं आहे, तर त्या ठिकाणी ब्लडमधून सेपरेट काय फ्लो होणार आहे या ठिकाणी द्रवपदार्थ काय, तो द्रवपदार्थ तर बांधला जाणार नाही, क्लॉट फॉर्म होणार नाही, कॉग्युलेट होणार नाही, म्हणजे तो सेपरेट होईल. आणि ते सेपरेट झाल्यानंतर काय तयार होतं, सेपरेट झालेला जो फ्लुइड पार्ट असतो त्याला आपण सिरम म्हणतो. आता एक मुख्य फरक या ठिकाणी लक्षात आला की अनक्लॉटेड ब्लडमधून म्हणजे अँटीकोग्युलेटेड ब्लडमधून सेपरेट होणारा फ्लुइड पार्ट प्लाझ्मा आहे आणि क्लॉट झालेल्या ब्लडमधून सेपरेट होणारा फ्लुइड पार्ट सिरम आहे. एवढं लक्षात आलं. पण हा एक मुख्य फरक नाही आहे. हे फरक कसे आपल्याला आणखीन एक काही मुख्य फरक बघायचे त्या ठिकाणी. तर महत्त्वाचा फरक लक्षात आला, क्लॉटेड ब्लडमधून सेपरेट होणारा फ्लुइड पार्ट जो आहे तो सिरम आहे आणि अनक्लॉटेड म्हणजेच अँटीकोग्युलेटेड ब्लडमधून जो सेपरेट होणारा पार्ट आहे तो प्लाझ्मा आहे. म्हणजे थोडक्यात बघायचं काय, तर या ठिकाणी जर आपल्याला प्लाझ्मा जर हवा असेल ब्लडमधून तर त्या ठिकाणी आपल्याला कोणतं तरी अँटीकोग्युलंट लागणार आहे, ते ब्लडमध्ये मिक्स करायचे कलेक्ट केल्या केल्या त्याच टाईमला किंवा अँटीकोग्युलेटेड टेस्टमध्ये त्याला ट्रान्सफर करायचे. जर आपल्याला सिरम हवं आहे तर अँटीकोग्युलंटची गरज नाही. ही जी ट्यूब असणार आहे ही ट्यूब कशी असणार आहे हो, एक तर प्लेन, याचा अर्थ या ठिकाणी प्लेन ट्यूब म्हणजे यामध्ये कुठल्याही प्रकारचे अँटीकोग्युलंट नाही आहे किंवा यामध्ये क्लॉट ॲक्टिवेटर्स असू शकतात, क्लॉट ॲक्टिवेटर्स असू शकतात. आता एक तर क्लॉट ॲक्टिवेटर किंवा प्लेन ट्यूब यूज करायचे जेणेकरून आपल्याला सिरम मिळेल. ठीक आहे, पण नेमकं ह्या दोन्हीची गरज केव्हा भासते पहा. आता या दोन्हीमधला जर फरक आपण या ठिकाणी क्लिअर केला, पण मुख्य आणखीन एक फरक आहे यामध्ये, तो फरक म्हणजे काय की प्लाझ्मा आणि सिरम या ठिकाणी जर बघायचं म्हणलं तर प्लाझ्मामध्ये फायब्रिनोजन प्रेझेंट असतं, हे क्लॉटिंग फॅक्टर आहे. ठीक आहे, फायब्रिनोजन नावाचं क्लॉटिंग फॅक्टर प्रेझेंट असतं, पण हे सिरम सेपरेट केलेल्या ट्यूबमध्ये फायब्रिनोजन प्रेझेंट नसतं या ठिकाणी प्लाझ्मामध्ये. का? कारण हे फायब्रिनोजन जे आहे ते त्याचं फायब्रिन तयार झालं आणि या ठिकाणी ब्लडमध्ये क्लॉट तयार झाला, त्यामुळे फायब्रिनोजन या ठिकाणी नसणार आहे, नो फायब्रिनोजन. दुसरा फरक काय, क्लॉटिंग फॅक्टर्स प्लाझ्मामध्ये प्रेझेंट आहेत, म्हणजे हे यामध्ये अँटीकोग्युलंट टाकलेलं आहे, अँटीकोग्युलेटेड ब्लडमध्ये क्लॉटिंग फॅक्टर्स प्रेझेंट असतात यामध्ये, कारण क्लॉटिंग फॅक्टरचा यूज झालेला नाही. ठीक आहे, पण या ठिकाणी क्लॉटिंग फॅक्टरचा यूज झाला, कॉग्युलेशन झाले, म्हणजे यामध्ये क्लॉटिंग फॅक्टर्स ॲबसेंट असतात. तिसरा महत्त्वाचा फरक काय, हे सॅम्पल आपल्याला जर प्लाझ्मा हवा असेल तर काय गरज आहे, ऑब्टेनिंग फ्रॉम अँटीकोग्युलेटेड ब्लड, म्हणजे यामध्ये EDTA वगैरे आपलं असं कोणतं तरी अँटीकोग्युलंट आपल्याला यूज करायचं, मिक्स करायचं, त्यानंतर आपल्याला सेपरेशन करून घ्यायचं, तो प्लाझ्मा मिळणार आहे. पण या ठिकाणी आपल्याला हे मिळवण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या अँटीकोग्युलंटची गरज नाही, म्हणजे ब्लड क्लॉट झाल्यानंतरही आपण यामधून सेपरेट केला जाणारा जो पार्ट आहे तो असणार आहे सिरम. आता आणखीन महत्त्वाचे काही फरक आहेत, तर ते महत्त्वाचे फरक काय आहेत पाहूया. तर पहा, प्लाझ्मा केव्हा गरजेचा असतो. प्लाझ्मा जर आपण कलेक्ट केला असेल तर एक लक्षात घ्या, प्लाझ्मामध्ये काय आहे हो, प्लाझ्मामध्ये दुसरे एक केमिकल आता मिक्स झालेलं असणार आहे. यामध्ये आपण अँटीकॉग्युलंट ॲड केलं गेलेलं आहे ऑलरेडी, म्हणजे प्लाझ्मामध्ये आपण फॉर एक्झाम्पल EDTA add केलं गेलेलं आहे. तर ह्या EDTA add केल्या गेलेल्या ट्यूब्समधून आपल्याला काय करता येणार नाही की बायोकेमिकल्स एक्झामाइन करता येणार नाहीत, कारण हे केमिकल ह्या प्लाझ्मामध्ये जाऊन डिस्टर्ब केलं दुसऱ्या बायोकेमिकल्सला, ब्लडमधला ग्लुकोज असेल किंवा दुसरे कोणते हॉर्मोन्स असतील, एन्झाईम्स असतील, त्याच्यामध्ये हे व्हेरिएशन्स आणतं, त्यांना डिस्टर्ब करतं. त्यामुळे आपल्याला हे EDTA किंवा कोणत्याही प्रकारचं अँटीकॉग्युलंट टाकलेलं जे फ्लुइड आहे त्या फ्लुइडमधून म्हणजेच प्लाझ्मामधून अशा प्रकारच्या बायोकेमिकल्स एक्झामिनेशनचे रिझल्ट प्रॉपर येणार नाहीत. मग त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे? सिरम घ्यावं लागणार आहे, कारण ह्या सिरममध्ये कोणत्याही प्रकारचं अँटीकॉग्युलंट नाही आहे, म्हणजे या सिरममध्ये कोणत्याही प्रकारचं दुसरं केमिकल ॲड केलं जाणार नाही आहे. त्यामुळे आपल्याला बाकीच्या बायोकेमिकल्सला वगैरे प्रॉपर वेनं ह्या ठिकाणी काय करता येईल, मोजता येणार आहे. तर हे काही महत्त्वाचे बेसिक फरक आहेत. आणखीन एक शेवटचा एक बोनस पॉईंट सांगून जाणार आहे मी, काय आहे तर प्लाझ्मा काय आहे किंवा सिरम काय. सिरमला आपण प्लाझ्मा म्हणू शकतो किंवा serum is a plasma, serum is a plasma without clotting factors, म्हणजे यामध्ये क्लॉटिंग फॅक्टर्स नाही आहेत, एवढा फरक आहे, महत्त्वाचा फरक त्या ठिकाणी. आणि ब्लड क्लॉट फॉर्म असणारे या ठिकाणी RBCचं या ब्लड सेपरेशनमध्ये झाल्यानंतर. तर हे काही मुख्य फरक आहेत. या व्यतिरिक्त आणखीन काही शंका असेल तर कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारू शकता. आणि आपण आपल्या ऑफलाईन क्लासेसमध्ये सुद्धा ऑलरेडी हे डिफरन्सेस ऑलरेडी बघितलेले आहेत सेकंड इयरच्या विद्यार्थ्यांसाठी. फर्स्ट इयरमध्ये आपण आणखी बघायचं राहिलेले आहे. बाकी काय आणखी शंका असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. धन्यवाद.